नाव सारिका सागर यादव, राहणारी वाई, लाख पत्ता लाखानगर.
बर.
लाखानगर इथून आमची मुलगी संध्या दिली ही अं, दिनांक तेवीस रोजी.
बर. म्हणजे दोन दोन ते तीन दिवस झाले.
तेवीस दोन रोजी ही दोन वाजताच्या घट दुपारच्या घटनेत ही नापत्ता झालेली आहे. त्याबद्दल आम्ही सातारा मध्ये तक्रार करतो की आमची मुलगी जिथे बी असेल तिथून बी आम्हाला सुखरूप मिळावी, ही आमची कळकळीची आणि आनंदीची विनंती आहे. असं वाटतं की तिला कुणीतरी बुंदवून किंवा तिला काही खाऊ घालून किंवा तिला किडनॅप करून असं नेलेलं आम्हाला शंका वाटते आहे. तीन दिवस झालं कुठंच तपास लाग लागना झालाय. आज आम्ही रात्रंदिवस एक करतोय, पण कळकळीची आणि तिची विनंती आहे की आम आम्हा आमची हात तिच्यापर्यंत पोहोचावी आणि ती आमच्या घरी यावी, एव- एवढीच आम्हाला विनंती आहे सरकारकडनं. हात जोडून नम्र आहे.
संध्या, जिथं कुठं पण असशील तिथून तू ये. आम्ही सगळी वाट बघताव आणि सगळी मिस पण करू लावला. तुझा भाऊ पण आहे, पण त्यांची माया असल, तुझा प्रेम असल तर तू नक्की वापस येशील. आज ही तुझी आत्या चार दिवस तुझी वाट बघते. जिथं कुठं असशील तिथून आम्हाला एखादा फोन ठेव किंवा आम्हास कळीव. जि- जिथून येशील तिथून नीट ये.
आम्ही लाखानगरमधनं आलोय, वाईमधनं. मी शासनाकडनं तर निवेदन केलं की आमची मुलगी हरवली, संध्या लहान आहे, चौदा वर्षाची. माझ्या हात जोडून विनंती आहे, तिच्या आई वडिलांचा आज जीव खूप धोक्यात आणि आजी बी खूप आजारी आहे. जिथं तू कुठं असशील, मी तुझ्या आत्या आहे, तिथनं तू एक तरी फोन करून सांग. आ तू आहे, तू आम्ही कुठे आहेस तिथं आम्ही तुला ठेवू ना. आम्हाला एकदा तरी तू भेट. आमची सा- शा- शासनाला निवेदन आहे की आमची मुलगी आम्हाला हुडकून द्या. चार दिवस बिना अन्नाचे बिन पाण्याचे आम्ही फिरतोय सगळे माणसं घेऊन. एवढं निवेदन आहे.
आपल्या आम्हास काहीतरी चावून लिहाव, कुणाच्या तरी मनात घुस आणि कुणाच्या तरी कुणाच तरी सांगा चौदा आम्हास आपला तुझा खबर लागा दे आणि तिथं आपला काहीतरी आम्हास तुझा कळा दे आणि आम्ही तिथं बी आलो, पण आम्हास त्याची चाव लागा दे.